मिरजेत क्रिकेट खेळणाऱ्या तीन बालकांवर भटक्या कुत्र्यांनी हल्ला करून चावा घेतल्याची घटना, संतप्त नागरिकांचा महापालिका कार्यालयावर मोर्चा, आरोग्य अधिकाऱ्यांना धारेवर धरले. भटकी कुत्री महापालिकेत सोडण्याचा इशारा. मिरजेत भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात तीन बालके जखमी झाल्याची घटना समोर आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण येथे क्रिकेट खेळण्यात व्यस्त असताना भटक्या कुत्र्यांनी हल्ला करून तिघांच्या पायाचा चावा घेतला. संतप्त मुलांच्या पालकांनी सामाजिक संघटना घेऊन महापालिका आरोग्य अधिकारी रवींद्र ताटे यांना घेराव घालून भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त केव्हा करणार असा सवाल केला. वडी हद्दीतील महापालिका कचरा डेपो बंद करून त्या ठिकाणी घनकचरा व प्रकल्प उभारण्यात आलेला आहे. या ठिकाणी सोडण्यात आलेली हजारो भटकी कुत्री खाद्य मिळत नसल्याने शहरात घुसलेली आहेत. रात्रीच्या सुमारास भटक्या कुत्र्यांच्या टोळ्यांच्या टोळ्या फिरत असून लहान आणि वृद्धांवर या टोळ्या हल्ला करण्याच्या घटना समोर येत आहेत. महापालिका प्रशासन भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात फेल ठरली असून निष्पाप बालकांचा जीव गेल्यानंतर महापालिका प्रशासनाला जाग येणार आहे का असा संतप्त सवाल नागरिकांमधून येत आहे. महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टी युवा जिल्हाध्यक्ष जमीर शेख यांनी भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त केला नाही तर महापालिकेत कुत्री सोडण्याचा इशारा दिला आहे. परंतु अद्याप महापालिकेला जाग आलेली नसल्याने संघटनेचे पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
मी मिरज महानगरपालिका येथे बरकत इफ इरफान चौधरी इयत्ता सहावीमध्ये शिकणाऱ्या मुलाला मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण येथे असणाऱ्या एका वॉचमॅनच्या घरी इथं घरी पाडलेले दोन कुत्रे कुत्र्यांनी चावा घेतलेला आहे. याला एकट्याला चावा घेतलेला नाही, याच्याबरोबर आणि असणाऱ्या दोघांना चावा घेतलेला आहे. आणि महानगरपालिकेला आम्ही इथं निवेदन दिलं आहे, कारण साहेब आरोग्य अधिकारी ताटे साहेबांना आता आम्ही निवेदन दिलं आहे की साहेब ते काय आहे काय नाही ते विषय जरा बघा, कारण कसं तुम्ही इथं ऑफिसमध्ये असताय आणि मोकाट कुत्रे रस्त्यावरती आहेत, लहान मुलं बाळे रस्त्यावरती फिरणार आणि लहान मुलं रस्त्यावरती खेळा खेळायला वगैरे जाणार, क्रीडांगणामध्ये खेळायला जाणार आणि मुलांना कुत्र्यांना वगैरे चावा वगैरे घेतलेला आहे, गंभीर दुखापत झालेली आहे, याच्या पेपर होता तरी लागलेले आहे, याचं शैक्षणिक नुकसान झालेलं आहे आणि याचं पूर्ण दुखापत पण झालेलं आहे. शैक्षणिक नुकसान हे फार मोठं नुकसान आहे. आणि महापालिका एवढं निवेदन दिलेलं आहे की मी साहेब कुत्र्याचा बंदोबस्त लवकरात लवकर करावा आणि छत्रपती शिवा शिवाजी महाराज महाराज क्रीडांगणामध्ये जे काय तुम्ही जे ठेकेदार आहे, ठेकेदाराने जे नेमणूक केलेलं जे काय ते वॉचमॅन आहे त्याला नोटीस काढावं आणि तिथलं काय ते कुत्रं आहे काय नाही ते प पकडून महापालिकेनं काय कारवाई करायचं ते करावं, आमची एवढी विनंती आहे. असं नाही केलं की आम्ही महापालिकेच्या अधिकाऱ्यांना, आयुक्त असू दे, उपायुक्त असू दे आणि असू दे, यांच्या कॅबिनमध्ये कुत्रं सोडणार, कार्यालयामध्ये कुत्रं सोडणार, आवार महापालिका आवारामध्ये कुत्रं सोडणार आणि या यांना रस्त्यावरती फिरू देणार नाही, एवढंच मी आवाहन करतो.
नमस्कार. अ, SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वतीने SANGLIकरता एक डॉग व्हॅन युनिट आहे आणि मिरज आणि कुपवाडकरता एक डॉग व्हॅन युनिट आहे.
प्रशिक्षित कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही रोज साधारण दहा कुत्री पकडली जातात आणि त्यांचे रीतसर ऑपरेशन्स करून ज्या त्या भागात सोडण्याचे कायद्यानुसार तरतूद असल्याप्रमाणे आम्ही त्या कुत्र्यांचं ऑपरेशन करून ज्या त्या भागात आम्ही सोडतोय. प्रशासनाच्या वतीने रोज आमच्या टीम्स आहेत त्या भागामध्ये फिरती करतात, कुत्री पकडण्याचं काम चालू आहे आणि ऑपरेशनचं काम चालू आहे. त्याचप्रमाणे माननीय आयुक्त सो यांनी जे काही चिकन मटन दुकानदार आहेत किंवा सिक्स्टी फायवाले आहेत तर अशा दुकानदारांना सुद्धा नोटीस देऊन कुठल्याही पद्धतीचं वेस्ट जे आहे ते इतरत्र न टाकता महानगरपालिकेचे जे वेस्ट कलेक्शन असणारी व्हॅन आहे त्यामध्ये हे क-, या-, या-, जे आपण वेस्ट आहे ते टाकण्याविषयी सूचना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे जे जे, अ, मटन चिकन दुकानदार असतील किंवा सिक्स्टी फायचे दुकानदार असतील त्यांना या माध्यमातून मी आवाहन करतो की आपण जर कुठं इतरत्र जर अशा पद्धतीचा कचरा टाकला आणि कुत्र्याचा प्रादुर्भाव झाला किंवा आपल्यामार्फत अशा पद्धतीच्या काही दुर्घटना घडल्या तर याबाबत ते आपल्यावरती जबाबदारी निश्चित करण्यात येईल. त्याचप्रमाणे आपल्या जर माध्यमातून कुठं इतरत्र कचरा टाकण्याची आपण जर, अ, टाकला असेल तर महानगरपालिका प्रशासन आपल्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल. महापालिका प्रशासन एक, अ, मा-, मार्फत कुत्री पकडण्याची मोहीम आम्ही केलेली आहे. आपल्या माध्यमातून आपल्याला आवाहन करतो की आपल्या भागामध्ये जर अशा पद्धतीचे काही मोकाट कुत्री असतील किंवा पिसळलेली कुत्री असेल तर महापालिका प्रशासनाशी आपण संपर्क साधावा, तात्काळ याबाबतची कारवाई कर-, केली जाईल हे या निमित्ताने मी आवाहन करतो. अ, सिव्हिल प्रशासनामध्ये आम्हाला विनंती केली होती की पिसळलेलं कुत्रं आहे याबाबत, अ, आम्ही तात्काळ जे पिसळलेले कुत्रे आहेत त्यांना दयामरण देऊन त्यांना रीतसर आम्ही त्याचं प्रॉपर, अ, नियोजन केलेलं आहे. अ, दर्ग्याच्या माध्यमातून आम्ही स्वच्छता असेल किंवा, अ, अ, जो रूट आहे त्या रूटमध्ये असणारे शौचालय असेल तर त्याबाबतसुद्धा आम्ही संबंधित स्वच्छता निरीक्षक असेल, आम्ही वीस एक, अ, वेगळे कर्मचारी, अ, फक्त दर्ग्याच्या उर्सानिमित्त रोज सकाळ आणि संध्याकाळ स्वच्छतेविषयी आम्ही वीस कर्मचाऱ्यांची विशेष नेमणूक महापालिका प्रशासनाने केलेली आहे. अ, जे काही कचरा असेल तो तात्काळ सकाळी पण उचलला जाईल, संध्याकाळी पण उचलला जाईल, याबाबत प्रशासन, अ, सतर्क आहे आणि येणाऱ्या भाविकांना चांगल्या पद्धतीचं स्वच्छ सुंदर आणि दर्गा परिसरसुद्धा स्वच्छ राहण्याच्या दृष्टीने महापालिका प्रशासन गंभीर आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.